आणि आता आपल्या चर्चेकडे वळूया. भूराजकीय गणितांमध्ये आपल्या शेजाऱ्यांना फार महत्त्व असतं. नुकतंच भारताने आपल्या एका शेजाऱ्याला म्हणजेच पाकिस्तानला जागा दाखवली आहे. ऑपरेशन सिंदूरद्वारे अवघ्या दोन दिवसात पाकिस्तान गुडघ्यावर आला. पण आपलाच आणखीन एक शेजारी आणि पाकचा अगदी सख्खा मित्र चीनला ते बहुधा सहन झालं नसावं, कारण भारत पाक तणाव शमत असताना चीननं कुरापत काढायला सुरुवात केली. चीनकडून अरुणाचल प्रदेशातल्या काही भागांची नावं बदलण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र भारताने यावरनं चीनला कठोर शब्दात फटकारलंय. नावं बदलली तरी वास्तव बदलणार नाही असं परराष्ट्र मंत्रालयाने म्हटलंय आणि चीनचे हे प्रयत्न निष्फळ असल्याचं सांगितलंय. एकीकडे चीनला फटकारून भारत शांत बसलेला नाहीये, तर चीनच्या दोन प्रॉपगँडिस्टिक चॅनल्स ग्लोबल टाइम्स आणि शिन्हुआ यांच्यावरती, यांच्या अधिकृत एक्स अकाउंटवरती त्यांनी बंदी घातली आहे. सोबत ग्लोबल टाइम्स हे तर चीनी सरकारचं मुखपत्र असल्यासारखंच आहे. थोडक्यात भारताने आता पाकिस्तानसोबत चीनचा हिशोबही चुकता करण्याचा आपला मनसुबा दाखवून दिलाय. दुसरीकडे अमेरिकेसोबतचे प्रश्न सुटल्यानंतर चीनची कुरापत दिसून आली. त्यामुळे जागतिक पटलावर या सगळ्याचा अर्थ कसा घ्यायचा? पाकिस्तान्यांसारखं चीन हे इझी टार्गेट नाहीये. मग चीनला कसं हाताळायचं, सीमा भागातली त्यांची आगळी कशी थांबवायची, हेच सगळे प्रश्न या घडीला चर्चेला जाणं गरजेचं आहे. आणि या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत आंतरराष्ट्रीय संबंधांचे अभ्यासक अविनाश गोडबोले सर, सामरिक शास्त्राचे अभ्यासक डॉक्टर विजय खरे आपल्यासोबत आहेत आणि निवृत्त लष्करी अधिकारी लेफ्टनंट कर्नल Satish Dhage आपल्यासोबत आहेत. ढगे सर, मिलिटरी पर्स्पेक्टिव्हने या सगळ्याकडे कसं बघायचं?
पाकिस्तान म्हणजे तुम्ही सुरुवातीला जसं इंट्रोडक्शन मध्ये सांगितलं की भारत पाकिस्तान कुठल्याच अँगलनं जो आहे पाकिस्तान आपल्या समोर उभा राहू शकत नाही, हे सत्य आहे. पण चायनाच्या बाबतीत आपल्याला तसं म्हणता येणार नाही.
हम्म
माझ्या एका पुस्तकामध्ये the China challenge नावाचा एक टॉपिक आहे, त्याचं पहिलं सेंटेन्स जे ते खूप महत्वाचं आहे.
हम्म
त्यातले तीन कीवर्ड मी सांगतो की चायना सोबतचे आपले जे संबंध आहेत ते तीन सी शी संबंधित आहेत.
हम्म
ते तीन सी कुठले? एक आहे कन्फ्लिक्ट, कन्फ्रंटेशन आणि कॉपरेशन. म्हणजे कॉपरेशन, कॉम्पिटिशन आणि कन्फ्रंटेशन एकाच वेळेस चायना सोबत आपला जो आहे काही गोष्टींबाबत संघर्ष सुरू आहे, काही गोष्टींबाबत जे आहे आपली त्यांच्याशी स्पर्धा आहे आणि काही गोष्टींबाबत जे आहे त्यांच्याशी सहकार्य आहे.
हम्म हो
आणि हे कॉम्प्लेक्स नेचर असल्यामुळे चायना सोबत डील करणं हे खूप अवघड त्या ठिकाणी जाणार आहे. आता तुम्ही सामरिकदृष्ट्या जर त्या ठिकाणी विचार करत असाल तर पुन्हा कॉम्प्लेक्स इश्यू आहे.
हम्म
पण आपल्याला जर चायनाला त्या ठिकाणी डील करायचं असेल तर सर्वात पहिली गोष्ट जी आपल्याला करावी लागणार आहे ती म्हणजे I S R capability, ज्याला आपण म्हणतो इंटेलिजन्स, सर्व्हिलन्स अँड रेकनायसन्स.
हम्म हम्म
म्हणजे थोडक्यात आपलं जे आहे एक प्रकारे त्यांच्यावरचं सर्व्हिलन्स, नेमकं जे आहे चायनाच्या बॉर्डरवर काय होतंय, एल ए सीच्या अक्रॉस काय होतंय, कशा प्रकारे जो आहे तो वेगवेगळ्या प्रकारचे कनेक्टिव्हिटी प्रोजेक्ट त्या ठिकाणी तयार करतोय, पी आर आपण ज्याला म्हणतो म्हणजे रडारच्या अनुषंगाने त्याची काय तयारी आहे, रोड्स म्हणजे कनेक्टिव्हिटी प्रोजेक्टच्या माध्यमातून जो आहे तो कशा प्रकारे त्या ठिकाणी करतोय, आणि कमी वेळामध्ये तो रिझर्व्ह आणणार आहे.
हम्म हम्म हम्म
मग या सगळ्या गोष्टींवर पहिली गोष्ट जी आहे ती नजर ठेवणं. दुसरी गोष्ट जी आहे ती मिलिटरी प्रिपेअर्डनेस ऑलरेडी आपण करतोय आत्मनिर्भर भारतच्या माध्यमातून, दुसऱ्यांना आपल्याला डिपेंडंट होऊन राहता येणार नाही.
हम्म हम्म
आणि ज्या प्रकारची भूराजकीय गणित त्या ठिकाणी बदलतायत, मुख्यतः चायना आणि रशिया यांचं सख्य, त्यांची स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप ज्या प्रकारे मागच्या काही काळामध्ये बदलतीये, मग हा रशिया जो आहे जो आपला स्ट्रॅटेजिक एक प्रकारे म्हणजे टाइम ट्रस्टेड अलाय त्या ठिकाणी राहिलेला आहे आणि मग त्यामुळे रशियाच्या भूमिकडे भूमिकेकडे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये पाहणं आवश्यक आहे.
हम्म हम्म हो हो
आणि आत्ताच्याच या तीन दिवसाच्या संघर्षामध्ये म्हणजे बावीस एप्रिल नंतर जे काही झालेलं आहे, बघा रशिया अशी अपेक्षा होती की रशिया जो आहे तो सरळ सरळ भारताच्या बाजूने त्या ठिकाणी भूमिका घेईल.
हम्म हम्म
रशिया जे आहे एक प्रकारे सांगितलं की आम्ही दहशतवादाच्या विरुद्ध भारताशी भारताच्या सोबत त्या ठिकाणी उभे आहोत, पण उघड उघडपणे जशा प्रकारे चायनानं, तुर्कीनं पाकिस्तानला पाठिंबा दिला तसा तसा उघड पाठिंबा रशियानं आपल्याला दिला नाही.
हम्म हम्म
माझ्या मते तशी अपेक्षा बऱ्याच जणांची त्या ठिकाणी होती.
हम्म
मग ही बदलती गणित लक्षात घेता, चायना आणि रशिया जवळीक लक्षात घेता, दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे आत्मनिर्भर भारत यावर आपल्याला फोकस करावा लागणार आहे.
हम्म
त्यांच्यावरती आपली डिपेंडन्सी, इकॉनॉमिक डिपेंडन्सी, त्याचबरोबर टेक्निकल टेक्नॉलॉजिकल डिपेंडन्सी, म्हणजे हे फार सोपं आहे की जे आहे एल ए सीच्या अक्रॉस घुसून जे आहे आपण चायनावर हल्ला करावा, यू करेंगे त्यू करेंगे, ठीक आहे, ते सगळं त्या ठिकाणी ठीक आहे, पण माझ्या हातामध्ये, तुमच्या हातामध्ये म्हणजे नव्वद टक्के जर मोबाईल हे चायना बेस्ड त्या ठिकाणी असतील, सेमी कंडक्टर चिप याचं एकविसाव्या शतकामध्ये एवढं महत्व असेल आणि त्याचा महत्वाचा रेअर अर्थ मिनरलशी रिलेटेड साठा आणि त्याचं प्रोसेसिंग चायनामध्ये होत असेल, हे वेगवेगळे फॅक्टर आपल्याला लक्षात घ्यावे लागतील की आर्थिक दृष्ट्या, त्याचबरोबर टेक्नॉलॉजीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं, आंतरराष्ट्रीय दबावाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं ज्या प्रकारचं चायनाचं बीआरआयच्या माध्यमातून स्थान त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि ऑफकोर्स सामरिक दृष्ट्या ज्या प्रकारची शस्त्रास्त्र आहेत, या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्याव्या लागतील.
हम्म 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 हो हम्म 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 हो हम्म
आणि यातलाच मी फास्ट फक्त काही मुद्द्यांना टच करतोय. हे जरी खरं असलं तरी एक सर्वात महत्वाची गोष्ट सामरिक दृष्ट्या जर पाहिले तर चायना जो आहे तो वॉर रेडी नाहीये. म्हणजे एकोणावीसशे एकोणऐंशी ला त्यानं शेवटचं युद्ध लढलं होतं व्हिएतनाम नंतर.
हम्म हो
आज दोन हजार पंचवीस आहे, म्हणजे पंचवीस आणि एकवीस सेहेचाळीस वर्ष त्या ठिकाणी झालेली आहे.
हम्म
सेहेचाळीस वर्ष प्रत्यक्ष युद्धाचा कुठलाही अनुभव हा चायनाला नाहीये. त्याच्या विपरीत आम्ही दहशतवादाशी लढतोय.
हम्म
एकोणावीसशे नव्याण्णव, सोळा, एकोणावीस, कर्टसी पाकिस्तान, आम्ही जे आहेत ते वॉर रेडी आहोत. कम्बॅट रेडीनेस आमच्याकडे मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्याच्यामुळे आपले जवान खरोखरच कुठल्या युद्धासाठी तयार आहेत.
हम्म
तर या सगळ्या गोष्टींना विचार करता चायनाचा प्रॉब्लेम कॉम्प्लेक्स आहे, पण याचा अर्थ आपण कमी आहोत अशातला भाग नाही.
हम्म हम्म
अजून खूप मोठा टप्पा टाकायचा आहे, पण फक्त सामरिक दृष्ट्या नाही, माझ्या मते आंतरराष्ट्रीय दृष्टिकोनातून डिप्लोमसी, इकॉनॉमी, टेक्नॉलॉजी या सगळ्या अँगलला जर आपण स्वतःला प्रिपेअर केलं तर चायना सुद्धा आपल्यासमोर उभा राहू शकणार नाही, हे सत्य आहे.
हम्म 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 ढगे सर, या सगळ्यामध्ये फक्त मिलिटरी हा ऑप्शन आपल्यासमोर नसणार आहे, पण मिलिटरी हा ऑप्शन आपल्याला इग्नोर करून सुद्धा चालणार नाहीये, कारण सीमेवरती चीनची आगळीक म्हणजे तो पॅनगॉंगसोचा एरिया असेल किंवा अजून त्या भागातला लडाखमधला एरिया असेल किंवा इकडे अरुणाचल असेल, ही चीनची आगळीक आपल्याला इग्नोर करून चालणार नाहीये. पाकिस्तानसारखं आपण तिथे करू शकणार नाही आहोत की गेलो आणि चीनवरती दोन क्षेपणास्त्र डागली आणि चीन सरळ होईल वगैरे, असं होणार नाहीये तिथे. कशा पद्धतीने मिलिटरी फ्रंटवरती चीनला हँडल करता येईल?
नक्कीच अत्यंत महत्वाची भूमिका ही सामरिकदृष्ट्या सुद्धा आपल्या आर्म्ड फोर्सेसची सुद्धा असणार आहे. आणि म्हणूनच मागच्या काही वर्षांचा जर आपण एक प्रकारे परामर्श घेतला तर फार मोठ्या प्रमाणावर आपण त्या ठिकाणी लक्ष देतोय.
हम्म.
आणि त्यातला पहिला इम्पॉर्टंट कॉम्पोनंट म्हणजे जसं चर्चेमध्येही आलं, कनेक्टिव्हिटी प्रोजेक्ट.
हम्म. हम्म.
आपण जर पाहिलं असेल तर लद्दाखच्या अक्रॉस अत्यंत महत्वाचे असे स्ट्रॅटेजिक रूट्स त्या ठिकाणी, म्हणजे लद्दाखला कनेक्ट करण्याचे अत्यंत महत्वाचे असे स्ट्रॅटेजिक रूट्स जे आहेत आपण डेव्हलप करतोय, त्या प्रकारचे टनेल त्या ठिकाणी डेव्हलप करतोय.
हम्म. हम्म.
हा एक महत्वाचा मुद्दा ज्याच्या माध्यमातून कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला जे आहे लद्दाखच्या अक्रॉस त्या ठिकाणी पोहोचता येईल, त्याचबरोबर अरुणाचल प्रदेश, सिक्कीम याच्या अक्रॉस त्या ठिकाणी पोहोचता येईल, जेणेकरून एलएसीच्या अक्रॉस चायनानं जर आगळीक त्या ठिकाणी केली तर आपल्याला तिथे पोहोचता येईल.
हम्म. हम्म.
तीन आर मी जो रेफरन्स दिला होता आर्म फोर्सेसच्या पॉईंट ऑफ व्ह्यू हे तीन आर अत्यंत महत्वाचे ठरतात.
हम्म.
जर आपल्याला चायनाचा बंदोबस्त त्या ठिकाणी करायचा असेल तर फर्स्ट आर is connectivity, म्हणजे त्याला आर रोड्स, रोड्स म्हणजे कनेक्टिव्हिटी प्रोजेक्ट. मग त्या ठिकाणी रोड्स असतील, रेल्वे प्रोजेक्ट त्या ठिकाणी असतील, त्याचबरोबर टेलिकम्युनिकेशन प्रोजेक्ट, ज्याच्या माध्यमातून जर अशा प्रकारचे प्रोजेक्ट एलएसीच्या अक्रॉस जर आपले निर्माण त्या ठिकाणी झाले तर कमीत कमी वेळामध्ये आपले सैन्य त्या ठिकाणी पोहोचवता येतं.
हम्म. हम्म.
That is reserve. Second R is reserve, की तिथे जे आहे फक्त उपलब्ध असणारे जे आयटीबीपीचे जवान आहेत किंवा काही तिथल्या ज्या बटालियन्स आहेत त्या चायनाचा मुकाबला करू शकणार नाही.
हम्म.
ज्या प्रकारे चायना फास्ट त्या ठिकाणी मूव्ह होतो, मग रिझर्व्ह किती लवकर तुम्ही त्या ठिकाणी तुमचं सैन्य आणि रिलेटेड थिंग्स त्या ठिकाणी तुम्ही पोहोचू शकता.
हम्म.
हा, आणि थर्ड आर is radars, ज्याला मी म्हटलं इंटेलिजन्स सर्व्हिलन्स रिकनायसन्स केपेबिलिटी.
हो.
दुसरी गोष्ट, आत्मनिर्भर भारतच्या माध्यमातून आपल्याला जे आहे ऑलरेडी शस्त्रास्त्रांची निर्मिती करणं, दुसऱ्यावर डिपेंडंट न राहता त्या प्रकारे तयारी करणं, हा सुद्धा महत्वाचा कॉम्पोनंट त्या ठिकाणी असणार आहे.
हम्म. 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 हम्म.
तिसरा महत्वाचा पार्ट म्हणजे एस फोर हंड्रेड अत्यंत महत्वाची भूमिका अदा करतोय. एक प्रकारची मिसाईल डिफेन्स सिस्टम, आपल्याला पाच बॅटरी येणं अपेक्षित होतं, त्यातल्या तीन आलेल्या आहेत आणि आपण नक्कीच नदल एअर ईस्टर्न बाउंड्री चायनाशी सटीक असलेली जी आहे ती सेक्युअर करण्यासाठी ऑलरेडी आपल्या एस फोर हंड्रेडच्या मिसाईल डिफेन्स सिस्टम आपण त्या ठिकाणी तैनात करून ठेवलेल्या आहेत.
हो. हम्म. हम्म. हम्म.
मागच्या तीन दिवसामध्ये आपण पाहिलं की पाकिस्तानच्या बाउंड्रीमध्ये कसं महत्वाची या एअर डिफेन्स सिस्टमनं भूमिका अदा केली, त्याच प्रकारे चायनानं जरी आगळीक केली तरी अशा प्रकारची तयारी जी आहे S four hundred missile defence system आपल्याला कामाला येऊ शकते.
हम्म.
क्वाड, क्वाडच्या माध्यमातून ज्या प्रकारे जे आहे आपण चार राष्ट्र एकत्र येतोय आणि समुद्राच्या मार्गातून मुख्यतः साऊथ चायना सी आणि तिथे म्हणजे इंडो ओशन रिजन मध्ये ज्या प्रकारे इंडियन ओशन रिजन मध्ये ज्या प्रकारे चायना आगळीक त्या ठिकाणी करू शकतो आणि त्याचं नौदल हे नक्कीच जगातलं जे आहे टॉपचं आणि लेटेस्ट अशा प्रकारचं नौदल त्या ठिकाणी मानलं जातं.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्याचा मुकाबला आपल्याला करायचा असेल तर मग त्यातले वेगवेगळ्या प्रकारचे जसे स्ट्रेट ऑफ सुंडा आहे, ज्याला आपण स्ट्रेट ऑफ मलक्का डायलमा म्हणतो, त्याही स्ट्रॅटेजिक एरियाचा आपल्याला विचार करावा लागेल आणि क्वाडच्या माध्यमातून जे आहे चायनावर आपल्याला दबाव निर्माण करता येईल.
हम्म. हम्म.
म्हणजे एकूणच स्वतःची चांगली करणं, I S I वर फोकस करणं, कनेक्टिव्हिटी प्रोजेक्ट वाढवणं, यातून काय आहे, आपली जर खमकी तयारी असेल तर चायना जे आहे त्यांचा लष्कराचा संबंधित जो एक खतरा आहे तो सुद्धा आपण न्यूट्रलाइज करू शकतो.
अगदी.